नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar. मी संकेत अपाले. पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या स्कूल बस चालकाचा जीवघेणा प्रकार समोर आला. अचलपूर तालुक्यातील परतवाडा येथील पोद्दार इंटरनॅशनल स्कूल या परिसरामध्ये मध्ये परिसरातील अनेक गावातील लहान लहान मुले हे शिकायला जातात. त्यामुळे करजगाव, शिरसगाव, वडगाव परिसरातील अनेक गावातील मुलांना त्या ठिकाणी ॲडमिशन मिळालं आहे आणि ते स्कूल बसच्या साहाय्याने स्कूलमध्ये पोहोचतात. आणि या सर्व विद्यार्थ्यांची जबाबदारी हे शैक्षणिकदृष्ट्या संस्था चालकावर असते. आपण अनेकदा बघतो आहोत की अनेक स्कूल बस वाहनांचा अपघात झाला, त्यावर शासनाने प्रतिबंधक उपाय म्हणून अनेकदा संस्था चालकांना नोटिसासुद्धा बजावल्या. परंतु काही दिवसांपूर्वी पोद्दार इंटरनॅशनल स्कूल परतवाडाची स्कूल बस हे वाहन शिरसगाव करजगाव या मार्गावर येत असताना भर पावसात पुलावरील प्रचंड प्रमाणात पाणी वाहत असताना सुद्धा स्कूल बस चालकाने आपले वाहन त्या पुलावरून टाकले व पूल पार केले. परंतु आपल्या व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं तर एकीकडे टिप्पर पुलावरून पाऊस आणि पाणी सुरू असल्याने तिथे थांबलेले दिसत आहेत, परंतु लहान मुलांनी भरलेली स्कूल बस यांच्या जीवाची पर्वा न करता सदर वाहन चालकाने लहान विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार समोर आला आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मनात एक भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या संदर्भात प्रवीण तायडे यांनी शिरसगाव पोलीस स्टेशनला लेखी स्वरूपात तक्रार दाखल केली आहे. त्यावर सहारा समाचारने पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे लोणकर यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला, परंतु लोणकर यांनी या संदर्भात बोलण्यास नकार दिला तथा मला संस्थाचालकांनी सांगायला मना केली असे जे आहे ते दूरध्वनीवरून सांगितले. संपूर्ण घटना आढावा आपण सहारा समाचारच्या माध्यमातून मांडला आहे. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.